नमस्कार. दक्षिण काशी येथे महाशिवरात्री निमित्त भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. केदारेश्वर, गौतमेश्वर, संगमेश्वर महादेव मंदिरामध्ये बम बम भोलेचा गजर, ढोल डमरू झांज पथकाच्या पारंपरिक वाद्याने वेधले लक्ष. सूर्यकन्या तापी नदीच्या किनारी असलेल्या दक्षिण काशी प्रकाशातील केदारेश्वर व गौतमेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांची एकच गर्दी झाली. सकाळपासून महादेवाच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. तापी नदी स्नान केल्यानंतर भाविकांनी केदारेश्वरसह परिसरातील मंदिरांमधील महादेवाचे दर्शन घेतले. तसेच तापी आरती सेवा समितीकडून महादेवाचे नगर भ्रमण व शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सहभागी 5 ढोल पथकांनी भाविकांचे लक्ष वेधून घेतले. सायंकाळी गौतमेश्वर मंदिराच्या गोमाई नदी घाटावर शयन आरती करण्यात आली. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे दक्षिण काशी तीर्थक्षेत्र लाभलेल्या केदारेश्वर, संगमेश्वर, गौतमेश्वर महादेव मंदिरांमध्ये महाशिवरात्रीनिमित्त काल दिवसभर विविध कार्यक्रम झाले. प्रकाशा येथील गौतमेश्वर महादेव मंदिरात गौतमेश्वर की मुकुटचल प्राणप्रतिष्ठा करून सकाळी नगर भ्रमणसह शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी 5 यजमानांच्या हस्ते पूजा करून गौतमेश्वर मुकुटचल प्राणप्रतिष्ठा झाली. तसेच सजवलेल्या या पालखीवर गौतमेश्वराचे मुकुट ठेवून ध्वजधारीसोबत शोभायात्रेला ही सुरुवात झाली होती. मुलगी येथील आदिवासी बांधवांनी पारंपरिक नृत्य सादर केले. इंदोर येथील डमरू व झाज पथकाने महादेवाचा गजर करीत लक्ष वेधून घेतले. चाळीसगाव येथील सुप्रसिद्ध ब्रास बँड पथकाने पारंपरिक वाद्य सादर केले. राजस्थान येथील मारवाडी गरबा व नृत्य सादर करण्यात आले. तसेच रामभक्त हनुमंतांचा सजीव देखावा साकारण्यात आला होता. शिरपूर येथील तरुण व तरुणीच्या ढोल पथकानेही पारंपरिक पोशाखासह शोभायात्रेत सहभागी होऊन वाद्य वाजवीत लक्ष वेधून घेतले होते. शोभायात्रेच्या मार्गावर आकर्षक रांगोळ्या करून स्वागत करीत भाविकांनी दर्शन घेतले. गौतमेश्वर महादेव मंदिर परिसरात सिंहस्थ पर्वणीचे मानकरी गडी परिवाराकडून महाप्रसाद वाटप करण्यात आले. तसेच शोभायात्रेत शंकर, पार्वती, राम, लक्ष्मण, सीता, शबरी माता अशी देवी देवतांचा देखावा साकारण्यात आला होता. या कार्यक्रमात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. अनिल गुरव, प्रकाशा.